राज्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी आरटीओची कार्यालय आहेत त्या आरटीओच्या कार्यालयामध्ये जर मोकळी जागा असेल किमान 1 एकर, तर जागेवर ट्रॅफिक गार्डन करायचं किंवा जर ज्या ठिकाणी आरटीओ कडे जागा उपलब्ध नसेल तर त्या ठिकाणी महापालिकेच्या माध्यमातून, नगर परिषदेच्या माध्यमातून किंवा जिल्हाधिकाऱ्यांच्या सहकार्यानं किमान 1 एकरचा भूखंड हा आरटीओच्या ताब्यामध्ये त्यांनी द्यावा. त्याची निगा व देखभाल ही आरटीओ डिपार्टमेंट करेल. राज्य शासनाच्या, केंद्र शासनाच्या रोड सेफ्टीचं जे फंड आमच्याकडे भरपूर मोठ्या प्रमाणात उपलब्ध होत आहे त्यातून तो खर्च करेल. किमान एका ट्रॅफिक गार्डनसाठी 1 कोटी रुपये आम्ही खर्च करू, पण राज्यामध्ये 60 ठिकाणी आम्ही ट्रॅफिक गार्डनची निर्मिती करणार आहोत आणि ट्रॅफिक गार्डनमध्ये दर आठवड्यातून एक दिवस हा आरटीओचा अधिकारी त्या ठिकाणी जाईल. शालेय विद्यार्थी, महाविद्यालयीन विद्यार्थी आणि सर्वसामान्य लोक म्हणजे विद्यार्थ्यांचे पालक सुद्धा त्या ठिकाणी येतील आणि ट्रॅफिकच्या समस्या किंवा ट्रॅफिकच्या सूचना ज्या आहेत त्याचं ते अवलोकन करतील, त्याचं मार्गदर्शन करतील, विद्यार्थ्यांना त्याचं महत्त्व पटवून देतील, जेणेकरून भविष्यामध्ये ह्या ट्रॅफिकच्या गार्डनच्या माध्यमातून अपघातांची मालिका जी आहे ती कमी होईल.